रामकृष्ण हरी. warkari rojnishi या यूट्यूब चॅनलवर मी धनंजय महाराज मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नेमका प्रसाद काय असतो त्याबद्दलची माहिती आणि प्रसाद या ठिकाणी म्हणणार आहोत, जो शुद्ध स्वरूपात असेल, आपल्याला लिहूनही घेता येईल आणि ऐकता सुद्धा येईल त्याच्या चालीसहित. आपल्या प्राचीन भारतीय परंपरेमध्ये ईश्वराची भक्ती करत असताना भक्ताला त्याच्याकडनं प्रसादाची अपेक्षा असते. प्रसाद म्हणजे देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केलेले अन्न, वस्तू काहीही असू शकते. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर तो प्रसाद भक्तांना वाटला जातो. हा प्रसाद पवित्र मानला जातो, भक्तांना आनंद देणारा, समाधान देणारा आणि आशीर्वादाचा तो प्रतीक मानला जातो. देवाला अर्पण केल्यामुळे तो पवित्र असतो, तो खाल्ल्यानं आशीर्वाद मिळतो. प्रसाद वाटल्यानं लोकांमध्ये ऐक्यता आणि प्रेम वाढते. प्रसाद हा देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केलेला असल्यामुळं त्यामध्ये अनेक अन्नपदार्थ येतात. लाडू, प्रसाद, खीर, मोदक, शंकरपाळी किंवा अगदी आपली जेवणाची थालीसुद्धा. तसेच नाना प्रकारचे फळं, नाना प्रकारच्या वस्तू, अगरबत्ती, कपडे इत्यादी. जसं गणपतीला नैवेद्य दाखवला जातो, भगवान शंकरांना बेल आणि दूध अर्पण केले जाते आणि तेच प्रसाद म्हणून वाटलेही जाते. जगन्नाथ मंदिरामध्ये, जगन्नाथपुरीला भगवान जगन्नाथांच्या मंदिरामध्ये दररोज छप्पन प्रकारचे भोग तयार करून ते देवाला अर्पण करतात आणि तोच प्रसाद म्हणून भक्तांना दिला जातो. कडा प्रसाद हा शीख धर्मामध्ये महत्त्वाचा प्रसाद आहे, जो गुरुद्वारांमध्ये वाटला जातो आणि अलीकडे तो भारतातल्या अनेक राज्यांमध्ये सुद्धा कडा प्रसाद किंवा कढई प्रसाद म्हणून वाटला जातो. प्रसाद म्हणजे देवाने दिलेली कृपा सर्वांपर्यंत पोचवली पाहिजे. त्यामुळे प्रसाद वाटल्याने घराघरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर काही भाषांमध्ये जसं आपण प्रसाद म्हणतो, कन्नडामध्ये त्याला प्रसादा म्हणतात, तमिळ आणि तेलुगूमध्ये प्रसादम असं म्हटलं जातं. पूजेनंतर किंवा कथा, सत्संग, आरती इत्यादीनंतर शुद्ध, सात्विक, पवित्र असलेले पदार्थ जसे साखर, खडीसाखर, पेढे, केळं, फळं, राजगिरा इत्यादी वाटल्या जाणाऱ्या साहित्याला प्रसाद असे म्हटले जाते. सहसा ते काही वेळी अन्नपदार्थच असते, परंतु कधीकधी कपडे, हार, फुले, पादुका इत्यादी देखील प्रसाद म्हणून वाटल्या जातात. तर चला, वेगवेगळे प्रसाद आहेत. आज या ठिकाणी आपण रामनामाच्या प्रसादाचा अर्थात मुखी वदावे भावे तुम्ही हा प्रसाद या ठिकाणी म्हणणार आहोत. प्रसाद झाल्याच्या नंतर गजर केला जातो आणि त्यानंतर धर्माच्या घोषणाही दिल्या जातात, त्यासुद्धा आपण म्हणणार आहोत. रामकृष्ण हरी.
हरिनामाची गोड साखर अखंड चाखावी. हरिनामाची गोड साखर अखंड चाखावी. घेऊन अनुभव सकळ जनांना मुठ मुठ वाटावी. घेऊन अनुभव सकळ जनांना मुठ मुठ वाटावी. पंचविषय हे षडरिपु जिंकुनी कुबुद्धी टाकावी. पंचविषय हे षडरिपु जिंकुनी कुबुद्धी टाकावी. सतमार्गाची भक्ती करोनी सुबुद्धी वाटावी. सन्मार्गाची भक्ती करोनी सुबुद्धी वाटावी. ब्रह्ममुनीने बहुप्रेमाने साखर दिली बाळा. ब्रह्ममुनीने बहुप्रेमाने साखर दिली बाळा. तीही भक्षिली प्रल्हादाने न भीतो कळी काळा. तीही भक्षिली प्रल्हादाने न भीतो कळी काळा. साखर खाऊन वाल्या कोळी पुष्ट किती बनला. साखर खाऊन वाल्या कोळी पुष्ट किती बनला. शंभर कोटी काव्य करोनी गातो रामलीला. शंभर कोटी काव्य करोनी गातो रामलीला. सागर बुडवी गजपती तुडवी विषही दे त्याला. सागरी बुडवी गजपती तुडवी विषयी दे त्याला. स्तंभ फोडुनी दैत्यवधूनी रक्षी प्रल्हादाला. स्तंभ फोडुनी दैत्यवधूनी रक्षी प्रल्हादाला. ऐशा संकटी पडले असता कळले श्रीहरीला. ऐशा संकटी पडले असता कळले श्रीहरीला. मध्व मुनीश्वर दास संतांचा गुरुपदी लीन झाला. मध्व मुनीश्वर दास संतांचा गुरुपदी लीन झाला. हरिनामाची गोड साखर अखंड चाखावी. हरिनामाची गोड साखर अखंड चाखावी. घेऊन अनुभव सकळ जनांना मुठ मुठ वाटावी. रामकृष्ण हरी.